तर बघा भयानक असा एकदम भारी वातावरण वाटतं इकडचं बघा, जबरदस्त. हे बघा मस्त भेटले. गेला हो, हा बघा एक इथे एक भेटला आपल्याला.
ये
जाताना त्यांना वाटतच भेटला आपल्याला. तर असे जे काले टिपके असतात ना तेच आपल्याला घ्यायचे आहेत. आणि हा खेकडा आहे ना पूर्ण भरलेला असेल, खेकडे आपण सोडून देऊ. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज चालू आपण खुबे आणायला. आणि खुबे म्हणजे कसं माहिती आहे, सकाळपासून एवढा मुसळधार पाऊस पडतोय ना, भरपूर म्हणजे भरपूर, म्हणजे घरातून बाहेर नाही निघू देत एवढा पाऊस आहे. आणि फणस बघा पडलाय बाप्पा, फणस पडलाय. आणि मित्रांनो फणस आहेत ना भरपूर आले त्याच्यावरती, खाली एक फणस पडलाय. काल काहीतरी तीन चार फणस आम्हाला भेटले खाली पडलेले. आणि आता फणस जे पिकलेले असतात ते पटापट पडतात ह्या टायमाला. जाऊया, माझ्यासोबत आहेत पप्पा आहेत. आज पहिल्यांदा पप्पा आलेत माझ्यासोबत म्हणजे व्हिडिओमध्ये. तर आपण चाललोय खुबे पकडायला. गावापासून आहे ना आपल्याला वरच्या साईडला जायचं आहे खुबे पकडायला. तिकडेच आपण खुबे पकडून आणणार आहोत घरी आणि मस्तपैकी रेसिपी बनवणार आहोत. खुब्यांसोबत जर भाकरी वगैरे असली ना तर लय भारी लागतात खुबे. नाहीतर आम्ही खुबे खेकडे पकडायला असे भरपूर वेळा जातो, पप्पा आणि मी दोघेच. तर आज मजा येणार आहे, बघूया खुबे आपल्याला किती भेटतायत. पावसाचा जोर तर भरपूरच आहे, बघू शकता जबरदस्त पाऊस. पाणी बघा कसलं होतंय. जाऊया. तीन वाजायला आले, म्हणजे आपल्याला दोन तास तरी खुबे वगैरे निवटायला लागतीलच. म्हणजे पाच वाजेपर्यंत येऊ आपण खुबे घेऊन. जाऊया पटापट. भारी पाणी एकदम, तर लय भारी पाणी. फक्त झऱ्याचं पाणी आपल्या गावात येतो. हा बघा इकडे टाकी आहे इकडे. आणि एकदम बारका झिरपाट आहे ना, त्याला पण पाणी बघू शकता. पाणी बघा बघा, बारका एकदम झिरपाट आहे, त्याला पण पाणी बघा किती आलाय. बापरे, पाणीच पाणी झालंय. चला साईडला बारीक बारीक जी झिरपाट असतात ना त्याला खुबे भरपूर भेटतात. तर त्या झिरपाटाला पण आज पाणी आलंय ना, भरपूरच पाणी आलंय, भरपूर म्हणजे भरपूर. कारण पाऊस पडतोय ना सकाळपासून एकदम मुसळधार. हा बघा पाणी बघा, भरपूर पाणी आहे. आणि ह्या झिरपाटाला तर आपल्याला खुबे शोधायचे आहेत, बघूया.
हा बघा. आणि हे आणि मित्रांनो असे आपल्याला खुबे निवडायचे आहेत. आणि काय ठिकाणी ह्याला वेगळे बोलतात काहीतरी, आमच्याकडे खुबे बोलतो, तुमच्याकडे काय बोलतात ना नक्की कमेंट करून सांगा. बघा. आणि असा जो पाला असतो ना कुसलेला, ह्याच्या खाली असतात ते जास्त कुसले तिकडे वरती. आणि हातून आहे ना पाय एकदम आरामात द्यायला लागतो, नाहीतर कसा माहिती कातल एकदम स्लिप पाय पाहतो. कातल आहे ना एकदम चिकट झालाय, त्याच्यामुळे पाय एकदम आरामात. तर खुबे आपल्याला अजून आहे ना भरपूर निवटायला लागतील. तर असं कातल भागाला जास्त निघतात, पाऊस जास्त आहे त्याच्यामुळं निघालेच नाही भरपूर. जेव्हा पाऊस कमी होईल ना त्या टायमाला निघतील असं वाटतं. खेकडा आहे ते, खेकडा बारीक पकड, एकच आंगडा वाटतं पकडलं. आणि जेव्हा आपण दगडावरती दगड घासतो आणि जेव्हा आपण दगडावरती दगड घासून जे खेकडे पकडतो ना त्यातला खेकडा या, आणि जे असे टिपके असतात ना काले त्याच्यावरती, तेच आपण खाण्यासाठी वापरतो. कारण शेतामध्ये पण असले खेकडे आढळतात भरपूर, पण ते शेतामधले खेकडे आहेत ना ते फुगले असतात. म्हणजे ही कवची आहे ना त्यांची, ती अशी फुगलेली असते अशी, तर ती खेकडे आपण घेत नाही शेतामधले, तर आपल्या ह्या डोंगरा साईडचेच खेकडे घेतो. तर ह्या जातीमध्ये फरक आहे, तर हे खेकडे आपण घेऊ. चला, एक तर भेटलाय चांगला.
अजून बघ अंडी बिंडी नाही दिसत आहे.
आणि आणि आपण आहे ना खुबे खेकडे साठवायसाठी टोक्या का बनवू, टोक्या म्हणजे आमच्याकडे टोक्या बोलतात त्याला, तुमच्याकडे काय बोलतात बघूया. पप्पा बनवत आहेत सागाच्या पानांचा. हे बघा अशी पानं लागतात मोठी मोठी साईजची. तर असा टोक्या बनवला जातो बघा मित्रांनो आपल्याकडे.
दोन तीन ठिकाणी लावावं लागतं ना. हा करतो. अजून आहे का त्याला खोल?
हम्म. हम्म.
ओके. तर बघा ही अशी खोल तयार झाली मित्रांनो.
हम्म.
हे बघा, ह्याला आम्ही इकडे टोक्या बोलतो, आम्ही टोक्याच बोलतात ना पप्पा, ह्याला टोक्या बोलतो.
हम्म.
आणि ह्याच्यामध्ये आतमध्ये जागा बघा तुम्ही, तर ह्याच्यामध्ये खुबे वगैरे खेकडे वगैरे आरामात राहतात त्याच्यामध्ये. ते असं तयार झालंय. तर कसं माहिती आहे, जेव्हा आम्ही लहान होतो ना तेव्हा पप्पा किंवा आई, जेव्हा आम्ही लहान होतो ना तेव्हा पप्पा किंवा आई अशी ढोरं घेऊन जायची म्हणजे रानामध्ये जंगलामध्ये चारायसाठी. तर या त्यावेळी असे टोक्या करून यातून खुबे खेकडे असे घेऊन यायचे. तर ते आठवण आले आज म्हणजे टोक्या बघून. तर चला जाऊया. म्हणजे आपण जे कातला भागाला फिरत होतो तिकडे पाणी भरपूर होता, तर आपण जांभळीच्या होलामध्ये उतरलोय, तिकडे आपल्याला बऱ्यापैकी खुबे भेटू शकतात. तर ही आपण जंगला साईडून आहे ना वरती डोंगर चढून आपण खालच्या साईडला उतरलोय, म्हणजे आपल्या जांभळीच्या होलामध्ये. आम्ही जिथे जांभळीची होल बोलतो तिथूनच आमच्या गावात पाण्याची लाईन गेली. म्हणजे जो आपण पिण्यासाठी पाणी वापरतो ना घरी, ती लाईन आपल्या ह्या नदीतूनच गेली. तर त्या साईडला आलोय, बघूया बनवाय पुरते तरी खूप भेटायला पाहिजे. संध्याकाळी भटूरला
तुला कसला अबो बसला.
गेला हो. हा बघा एक असं एक भेटला आपल्याला भटूरला. तर हे आपण खाण्यासाठी वापरणार आहोत. असं खा जाताना त्यांना वाटतच भेटला आपल्याला. तर असे जे काले टिपके असतात ना तेच आपल्याला घ्यायचे आहेत. आणि हा खेकडा आहे ना पूर्ण भरलेला असेल. आणि जसं आपण जंगला साईडला शिरलो ना, जिथे झाडं वगैरे मोठी लागली आपल्याला, त्या साईडलाच ही मच्छर असते, कारण पाला पूर्ण कुसलेला असतो बघा. तर ह्या पाल्यावरती ती मच्छर बसलेली असते. ती मच्छर आहे ना ह्या टायमाला भरपूर त्रास देते. मच्छर आहे ना भरपूरच आहे, भरपूर मच्छर चावते. कारण जिथे मोठी मोठी झाडं असतात आणि त्यांचा जो पाला पडतो ना खाली, तो पाला कुसतो, त्याच्यावरती मच्छर भरपूर असते. पाणी खदून झालाय, म्हणजे सकाळपासून जोरदार पाणी आहे, चालू आहे पाऊस, त्याच्यामुळे पाणी बघा खदून झालाय. आणि हात बुडवून घेऊ पाण्यामध्ये, मच्छरने भरपूर खाल्लेले. काय आहे? चिंबोरी होती, कशात गेली? थांबा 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 पकडतो मी. नाही का आहे ना, हातात गेली ती, कुठल्या तरी बिलात गेली.
आणि ही जी शेड दिसते ना, ह्या शेड मधून म्हणजे बघा पाणी कुठून येतो, ह्या नदीचा आहे ना गालून खाली, ह्या नदीचा पाणी आहे ना तो इथून खालून बघा गालून येतोय. आणि इथं पाणी बघा तुम्ही एकदम क्लिअर दिसतोय ना तुम्हाला, एकदम फिल्टर होऊन येतोय ह्या बांधातून. आणि तो पाणी आपल्याला पिण्यासाठी वापरला जातो. इथे पाण्याची टाकी आहे बघा. आणि एक पाणी तुम्हाला सांगतो, तिकडून वरनं झरे फुटलेत, त्या झऱ्यातून येतो पाणी. हा बघा कसला डेंजर आहे बघा, एक नंबर सीन. आणि खाली आहे ना भरपूर खोल आहे. आणि मित्रांनो हा काड्या चढून आम्ही चिंबोरे पकडायला येतो ह्या साईडला. आणि काड्या तुम्ही बघू शकता एकदम डेंजर दिसायला, हे बघा. आणि खाली खोल बघा इथे एकदम खोल डीप आहे खाली. आणि इथून आम्ही वरती चढतो असे चिंबोरे पकडायला. तर ह्या नदीला पण भरपूर असे चिंबोरे भेटतात. तर ती पाईपलाईन गेली आपल्या गावामध्ये अशी डोंगरातून परत.
त्या ज्या तिकडच्या पाचव्या ओल्यासाठी काय काकला ओल्याचा
पाऊस जोरात पडतोय त्याच्यामुळे नदीचं पाणी भरपूर खदून झालं आहे.
आणि कालो काला खूप असा पाण्यातला दिसायचा.
आणि अशा कालोखाच्या नदीमध्ये आहे ना दिवसाची सुद्धा आहे ना खेकडे बाहेर असतात, चिंबोरे वगैरे. बघू भेटलं तर. हे बघा इथं वरच्या साईडला आलो ना तसे आपल्याला खूप भेटले.
हा
हे बघा इकडे पण आहे.
वया धरणी रे रेती असलं तर काय
हम्म खूप बघा लागोपाठ खूप आहे तिकडे. हे बघा इकडे पटपट भेटतायत. इकडे काय
जाम जागा असेल तिला.
मोठी होती,
यात गेली अजिबात
चांगली चिंबोरी होती. हे घ्या,
गेली रे.
मोठी होती.
हम्म मस्त मिरम
आणि ह्या साईडला कालोख बघू शकता. कालोख कशामुळे, कारण अशी उंच झाडं आहेत, त्या झाडांमधून आहे ना खाली आहे ना उजेड पडत नाही, त्याच्यामुळं ह्या साईडला कालोख आहे एकदम भरपूर कालोख आहे. पावसाचा जोर पण आहे त्याच्यामध्ये भरपूर.
आणि ही तुम्ही बघू शकता, हे आपण चिंबोरी सारखी दिसणारी, हिला पण आम्ही भातोरलीच बोलतो. पण ही आहेत ना आत्ताच आहे ना तिने पिल्ल वगैरे सोडलेली आहेत, त्याच्यामुळे पूर्ण पोकळ असेल खेकडे आणि खायला बरी नाही ती, खायला पण एकदम बरी नाही, पूर्ण पोकळ आहे खेकडी. तर हिला सोडून देऊ आपण. तर पप्पांना तिकडे काहीतरी भेटलाय भातोरला, दाखवा. हे बघा, हे असे आपल्याला घ्यायचे. खदूल आहे पण पियाला एकदम नॅचरल आहे बघा, भारी एकदम, म्हणजे एकदम भारी. आणि गाव आहे ना एकदम भरपूर खालच्या साईडला इकडून, तो बघा ते डोंगर दिसतो ना त्या साईडला गाव आहे, आणि वरती डोंगरा साईडला व्ह्यू बघा काय भारी आहे, सगळीकडून पाणी. जर मित्रांनो अशा ठिकाणी यायचं असेल तर नक्की आपल्याला कमेंट करून सांगा, नक्की भेट द्या, कारण आपल्याला कॅम्पिंग वगैरे आहे ना अशा भांडण्या ठिकाणी बनवू. कसले धबधबे वगैरे आहे तिकडे भरपूर, एकदम बघायसारखा सीन आहे. तर यायचं असेल तर नक्की आपल्याला कॅम्पिंगच्या व्हिडिओमध्ये नक्की कमेंट करा, ह्या चॅनलला देखील कमेंट करा अशा वातावरणात जर तुम्हाला यायचं असेल तर. बघा
म्हणजे हे धुवू द्या का घेऊ द्या.
हे बघा मस्त भेटला साईज.
मग
हे बघा इकडे खूप आहेत.
दहा बारा भेटले असतील अशा मोठ्या. कसलं
हम्म उतार आहे खाली भरपूर, आणि उतार बघा किती खाली आहे. चला इकडे वर जाऊ, इकडे क्रॉस. मित्रांनो आहे ना खुबे निघायचा एक टाइम असतो, जसा म्हणजे संध्याकाळ होते ना, जसे चार पाच वाजतात तसे खुबे निघत जातात बाहेर. तर आता आपल्याला आहे ना पाठोपाठ भेटायला लागलेत भरपूर. हे बघा, तर ते संध्याकाळी जास्त निघतात खुबे, जशी कालोख होईल जशी संध्याकाळ होईल ना तसे भरपूर निघतात. आता बऱ्यापैकी पटापट पटापट भेटायला लागलेत. तर चला मित्रांनो, आपल्याला खुबे आहेत ना बऱ्यापैकी, खुबे आहेत ना आपल्याला बऱ्यापैकी भेटलेले आहेत. जाऊन खुब्यांची रेसिपी मस्तपैकी बनवूया. चला संध्याकाळचे पाच वाजलेत, तर पटापट जाऊ घरी आणि मस्तपैकी रेसिपी बनवूया. चला.
शेंगा
हा
शेंगा काय नाही.
होत्या काय भरपूर.
चला, पोचलो घरी. पाऊस पाऊस आहे ना पूर्ण शांत झाला बघा. मगासपासून पाऊस जोरदार पडला, आता पूर्ण पाऊस गेलाय, तरी पण ढग वाटतायत खालून पावसाचे. फायनली आहे ना मित्रांनो, पोचलो घरी आणि आपल्याला एवढे खुबे भेटलेत. तर हे खुबे मस्तपैकी बॉईल करायला ठेवू पहिले. चला, तर इकडे मस्त प्रियंकाने खुबे ठेवले बॉईल करायला. झाले पण बॉईल सगळं त्यातच एकत्रच केलास काय बॉईल?
हो.
खुबे वगैरे सगळे त्यातच. तर मस्त खुबे काढून घेऊ पटापट. खुबे आहेत ना मस्तपैकी आपण काढून घेऊ याच्यामध्ये गरम गरम. बाबू आज सू. ओके, मला पिन, तुला सू.
मी घे तुम्हाला.
नाही ना, तू घे मोठी. सार्थकने इकडे खुबे काढायची सुरुवात केला. दोन काढणार पण बाबू ह्याच्यात ठेव, ह्याच्यात टाक खुबे कचरा. भरपूर वाजले जेवण बनवायला, सार्थक झोपायचा टाइम झाला. पहिले इकडे काढून घेऊ पटापट. आणि असे चला मित्रांनो पटापट खुबे काढत घेऊ. फक्त काढायलाच टाइम लागतो भरपूर. सार्थक आहे म्हणजे टेन्शन नाही, पटापट काढू. सार्थक त्याला खुबे काढून झालेत आपले बऱ्यापैकी.
ते स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं.
असं आता धुवू. आणि इकडे आपले आंगडे म्हणजे आपण जे खेकडे पकडले ना त्याचे फक्त आंगडेच घेतले. प्रियंका मस्त तिकडे धुते. तो बघ प्रियंका ताटला ताटलीत जाऊन बसला. लसूण पहिले, लसूण आणि नंतर मिरची ना. आणि खुब्यांमध्ये आहे ना आपला बटाटे वगैरे असते ना, खुब्यांमध्ये बटाटे बटाटा असतात तर लय भारी लागतात ना.
बटाटा काय काय लोक अंडा पण टाकतात, पण आम्ही बटाटा टाकतो.
हम्म. चला इकडे मस्त फोडणी. बटाटा काय सोडलेस ना?
हो. फोडणी मस्त भाजून घ्यायची.
हम्म.
त्याच्यानंतर लोक आंबोशी टाकतात, पण माझ्याकडे आंबोशी नाही आहे, तर मी टोमॅटो टाकते.
आंबोशी पाहिजे होती, म्हणजे आंबोशी असते ना तर मस्त वाटतो खुब्यांमध्ये आंबट पण.
आंबटपणा येतो
आपल्याकडे आहे ना माझ्यावरती, मग घेऊन संपली.
ना. संपली. ह्या वर्षी काही जास्त केलेली नाही.
तर मस्त आहे ना इकडे इकडं कांदा मस्त भाजून घेऊ.
मे मध्येच पाऊस पडायला लागला आंबोशीच्या टायमाला.
हा मस्त टोमॅटो, आपला मिरची पावडर,
मिरची पावडर, हल्दी पावडर, गरम मसाला, हे मस्तपैकी तेलामध्ये भाजून घ्यायचं. तेलामध्ये टाकलं ना का फोडणी.
मस्त बघा कलर आला ग्रेव्हीला.
आणि हे मी बॉईल हा बटाटा घेतलेला आहे बारीक कापून, ते पण मी टाकणार आहे त्याच्यात.
हम्म.
मस्त लागतं माहिती आहे का?
हो, मस्त.
गेल्या वर्षी पण बनवलेलं मस्त झालेलं. खेकड्यांचे जे आंगडे आहेत ना आपण घेतलेत, खेकडे नाही घेतले, फक्त आंगडे घेतले त्यांचे, आणि खेकडे आपण सोडून दिले. तर ते आंगडे मस्त घेतलेत. त्याच्यानंतर आपण टाकू इकडे खूप आहे.
हे खूप हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेलं आहे.
हा तर आपलं आहे ना इकडे खेकड्यांचे आंगडे आणि खुबे मस्तपैकी दिसतंय. त्याच्यात काय झाकण वगैरे ठेवशील ना?
हो.
आणि वाजले भरपूर, म्हणजे जेवायचा पण टाइम झाला, साडेनऊ वाजले आणि साडेनऊला आपले खुबे तयार झालेत, म्हणजे तयार होत आहेत. तर पटकन जेवायला बसू पहिला, भरपूर भूक लागली.
ह्याच्यामध्ये मी पाणी नाही टाकत, ह्याच्या ह्याच्यावरती टाकते पाणी, म्हणजे खाली लागणार नाही.
हम्म पाणी ऍड होईल ना त्यात, म्हणजे पाणी पकडलं. ते आपल्याला सुकेच बनवायचेत ना, डाल वगैरे आहे आपलं.
हो, सुके बनवायचे. आणि जर खाली लागायला नको म्हणून ह्या प्लेटमध्ये पाणी टाकते.
तर या मित्रांनो जेवायला इकडे बिरडा आहे आणि इकडे डाल आहे आणि इकडे खेकडे आणि खुबे. तर खुबे, खेकडे आणि बिरडा. तर या मित्रांनो जेवायला भरपूर भूक लागली, जेवण घेतो. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.